कावळा आणि घडा. एक गरम उन्हाळ्याचा दिवस होता. आकाशात सूर्य प्रखर तळपत होता. एक कावळा खूप तहानलेला होता. तो पाण्याच्या शोधात इकडे तिकडे उडत होता. पण त्याला काहीच पाणी सापडत नव्हते. शेवटी त्याला एका झाडाखाली एक जुना माठ, घडा दिसला. कावळा खूप खुश झाला. तो घड्याजवळ गेला आणि आत डोकावून पाहिलं. पण घड्यामध्ये खूपच कमी पाणी होतं. त्याचा चोच तिथपर्यंत पोहोचत नव्हता. कावळा हुशार होता. त्याने जवळपासचे लहान लहान दगड गोळा केले आणि घड्यात टाकायला सुरुवात केली. प्रत्येक दगड टाकताच पाण्याची पातळी थोडी थोडी वर येत गेली. शेवटी पाणी इतकं वर आलं की कावळ्याने सहजपणे पाणी प्यायलं. कावळ्याने आपली तहान भागवली आणि आनंदाने उडून गेला. गोष्ट शिकवते काय? हुशारी आणि चिकाटीने कोणतीही अडचण सोडवता येते.